वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील वर्षानुवर्ष चालत आलेल्या परंपरेची दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भगवान मुर्डेश्वर यांच्या चांदीच्या मूर्तीची नागपंचमीच्या दिवशी संपूर्ण गावाला प्रदक्षिणा घालून संत सभागृहात भगवान मुर्डेश्वर यांच्या चांदीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येते. सतत सप्ताहभर दररोज सकाळी काकड आरती, हरिनामाची सुरुवात होते तर सायंकाळी कीर्तन होतात. या दरम्यान सर्व घराण्याच्या पंक्ती दररोज होतात. ही परंपरा हजारो वर्षाच्या पूर्वीची असल्याची वयोवृद्ध सांगतात. रिठद येथील मुर्डेश्वर मंदिरातील लिंग रामायण काळातील महादेवाचे लिंग असून याचा उल्लेख रामायणात सापडतो. त्या काळात प्रभू राम हे सीतेला पाहत पाहत रिठद इथं आले व इथून परत मुरडले. त्यामुळे या ठिकाणाला मुर्डेश्वर असं नाव. रिठद या गावचे त्या काळातील नाव सिद्धापूर असे होते. या सप्ताहादरम्यान निघणाऱ्या दिंडीत गावातील अबालवृद्ध, तरुण, महिला व सर्व भजनी मंडळी उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.